तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
आज आपल्या संगमनेर या परिसरामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयामध्ये आज आपली अचानक कपिल भाऊ आम्ही एक कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटलो. त्यांनी सांगितलं आपण 5 मिनिटं कार्यालयामध्ये आणि आपण सर्वजण मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालात, तर आपले सर्वांचे मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आता तिथं आल्यानंतर आपण जे सांगताय की आता निवडणुकांचं वारे सुरू झालेलं आहे. निवडणूक कधी होतील ते आजही कोणी सांगू शकत नाही, पण जसं जसं जिल्हा परिषदेचे गट आणि गण जाहीर झाले, नगरपालिका स्तरावरती नगरपालिकेचे वॉर्ड रचना जाहीर झाली, ते महानगरपालिका स्तरावरती देखील त्या त्या ठिकाणी प्रभागांची रचना देखील जाहीर झाली आहे. आणि म्हणून त्या संपूर्ण प्रक्रियेला हा वेग आता आलेला आहे. पूर्वी असाच वेग 2022च्या कालखंडामध्ये देखील आलेला होता, पण नंतर त्यावेळेला जे काही त्यावेळेच्या तत्कालीन सरकारने ओबीसी आरक्षण घाईघाईमध्ये जाहीर केलं, त्याच्या विरोधामध्ये काही लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेले आणि सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला निवडणुकीला ही स्थगिती दिली. म्हणून निवडणुका या त्यावेळेला होऊ शकल्या नाही. निवडणुका मुळात प्रलंबित पडण्याचं कारणच ते होतं. घाईघाईमध्ये काही लोकांना समज नसल्यामुळे सगळ्या गोष्टी आरक्षणाच्या झाल्यामुळे गोष्टींना आपल्याला फार वर्ष, जवळपास काही काही ठिकाणी 3-3 वर्ष, 4-4 वर्ष आपल्याला निवडणुकांपासून बाजूला राहावं लागलं. आणि म्हणून लोकशाही ही काही लोकांचा दृष्टिकोन होता, लोकशाही अडचणीत आणायची. जे आज सांगतात की लोकशाही राहिली नाही, तर त्याच लोकांनी लोकशाही अडचणीत आणण्याचं काम केलं. कारण वर्षा निवडणुका झाल्या, पण खालचा जो काही भारताची लोकशाही जर तुम्ही जगात पाहिली, सगळ्यात मोठी लोकशाही, कारण की ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीतून पंचायत समिती, पंचायत समितीतून जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदून विधानसभा, विधानसभेतून लोकसभा, ही भारताची असणारी देशात जगात जर तुम्ही पाहिलं, जगाच्या लोकशाहीचा जर अभ्यास केला तर सर्वात मोठी लोकशाही भारत देशाची आहे. आणि ती अडचणीत आणण्याचा काही लोकांनी 2020-21च्या काळामध्ये तो प्रयत्न केला, त्यामुळे निवडणुका लांबल्या, पण हरकत नाही. आता काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये निवडणुका टप्प्याटप्प्यामध्ये जसं जसं नियोजन निवडणूक आयोग सांगेल त्या पद्धतीने ते होणारच आहे. पण त्याच्याकरता आपण जे काही आता प्रामुख्याने काही लोकांनी भूमिका मांडली की आता इथं आपल्या ठिकाणी देखील नगरपालिका आहे, इथं आपल्याला बऱ्याच वेळेला आपल्या संधी मिळाली नाही.
पण आता आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण पाहतो की 2023 मध्ये जुलै महिन्यामध्ये आपण पाहतो की जर राज्यामध्ये 2022 मध्ये अचानक युती सरकार स्थापन झालं, त्याच्या अगोदर एक वेगळं सरकार होतं, पण जसं युती सरकार स्थापन झालं 2022 मध्ये आणि या युती सरकारच्या ज्यावेळेस अजितदादांसारखं एक खमकं नेतृत्व त्या युती सरकारमध्ये गेलं तर त्याचं नाव महायुती सरकार झालं. कारण एक मोठा माणूस गेला की त्याला आपण महामानव म्हणतो, तसं एखादा महापुरुष म्हणतो, तसं हे महायुती तयार झाली. आणि म्हणून त्या महायुतीच्या माध्यमातून देखील आज सक्षमपणे एक चांगल्या पद्धतीनं या संपूर्ण लोकशाहीमध्ये एक सक्षम नेतृत्व अजितदादांच्या रूपाने मिळालं. आणि आपण सगळेजण मंडळी आज महायुती म्हणून सगळे जरी काम करत असलो तरी पुढची निवडणुका देखील आपण सर्वांनी आग्रह धरला पाहिजे की आपल्या स्तरावरती इथं महायुती म्हणून आपल्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. कारण की आता इच्छा प्रत्येकाची असते निवडणूक लढायची, बऱ्याच लोकांना वाटतं मी लढलं पाहिजे, पण इलेक्ट्रल मेरिट ज्याचा असेल त्या पद्धतीने त्यांनी पुढे गेलं पाहिजे. आपल्या पक्षाचे नेते असतील, पदाधिकारी असतील, यांना विचारात आपण सांगितलं पाहिजे की मला लढायचं, पण जर आपल्याला कुठेतरी मागं पुढे सरकावं लागलं तर सरकून, पण एकत्र निवडणुका लढलं तर निश्चित रूपाने आपल्याला चांगल्या प्रकारे यश येऊ शकतं. आता ते स्थानिक पातळीवरती आपण कपिल भाऊ सगळेजण बसून निर्णय घेणारच आहे, पण आज कुठेतरी या राज्यामध्ये फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, हे तिघही आज सक्षमपणे, जसं अजितदादांनी मागं सांगितलं की सकाळी अगदी 6-6:30 पासून अजितदादा लोकांच्या प्रश्नांकरता उपलब्ध असतात, मंत्रालयामध्ये असो, त्यांच्या शासकीय निवासस्थानी असो, आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर सकाळी आता त्यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं, आता महिन्याभरापूर्वी जर पाहिलं जेव्हा बीडला ते गेले तर सकाळी 6 वाजता तुम्हाला सांगतो ते कामाच्या पाहणी करता गेलेले होते. म्हणजे असा नेतृत्व, असा नेता आपल्याला मिळणं देखील तुम्हाला सांगतो महाराष्ट्राला, म्हणजे पक्षाला नाही, महाराष्ट्र दृष्टिकोनातून अत्यंत जमेची बाजू आहे. आणि म्हणून हे सगळं काम पुढे जात असताना या आपण आपल्या अडचणी असतील, आपल्या ज्या काही सूचना असतील त्या तिथपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आता पोहोचवायच्या कशा, तर कपिलजींसारखा आपल्याला या ठिकाणी माणूस आहे, पदाधिकारी आहे, हे पदाधिकारी पक्ष संघटनेच्या लोकांचं काम असेल पर्यंत पोहोचवणं, तुम्ही त्यांच्यापर्यंत भावना पोहोचवल्या तर निश्चित रूपाने तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सगळे मंडळी करत असतात. की स्थानिक पातळीवरती काय परिस्थिती, जिल्हा पातळीवरती काय परिस्थिती आहे. आणि आज कपिलजींकडे देखील आपल्या उत्तर विभागाची संपूर्ण जबाबदारी असल्या कारणानं ते आज पूर्वी देखील युवक संघटनेपासून त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना जिल्ह्याचा आवाका म्हणा, जिल्ह्याचा अभ्यास म्हणा, राजकीय दृष्ट्या हा संपूर्ण निश्चित रूपानं आलेला आहे. आणि या संपूर्ण घटनेमध्ये जसं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आपण सगळेजण काम करतो, फिरतो, जातो, येतो, राज्यभरामध्ये जावं लागतं. आज जसं तुम्ही सांगितलं की लोकसभेला तुम्ही लोक त्यावेळेला आलेले होते 2019 मध्ये, तर हे एक राष्ट्रवादी म्हणून, परिवार म्हणून त्यावेळेला सगळेजण आपण प्रयत्न केलेले होते. पण उद्याच्या या निवडणुकीला देखील आपल्याला कोण जिल्हा परिषदला कुठं उभा राहणार, कोण पंचायत समितीला कोण उभा राहणार, किंवा उद्याची तुमची इथलची नगरपालिका आहे त्याला कसं उभं राहायचं, याच्या बाबतीत देखील आपण सर्वांनी महायुतीचे पदाधिकारी असतील किंवा राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांची सर्वांची संयुक्तिक एकत्रित सातत्य ठेवून त्याच्यामध्ये बैठका घेणं, त्याच्यामध्ये नियोजन करणं हे देखील महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून देखील आपण प्रयत्न करावे. पुढे अडीअडचण असेल, कुठं काही प्रश्न असेल तर आमच्यासारख्यापर्यंत तुम्ही सांगावा. निश्चित रूपाने तुम्हाला देखील या ठिकाणी आपल्याला जी काय मदत पोहोचवण्याचं काम असेल, ताकद पोहोचवण्याचं काम असेल, ते देखील निश्चित रूपानं पक्षाच्या वतीनं पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी केली जाईल अशी एक खात्री विश्वास आपल्याला देतो. आणि जसं हळूहळू आता संघटनेमध्ये वाढ व्हायला लागलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तसं लोकसभेचा निकाल लागल्यानंतर काही लोक वेगवेगळ्या मार्गाने निघाले होते की आता काय होणार, कसं होणार, पण निश्चित रूपाने या तिघांनी देखील, तिन्ही नेत्यांनी मिळून या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एवढं बहुमत कधीच कोणाला मिळालं नाही, एवढं मोठं बहुमत या महायुती म्हणून तिघांच्या नेतृत्वाखाली त्या त्या पक्षाला मिळालं. आणि आज महायुतीचा झेंडा एवढा सक्षमपणे उभा राहिलेला आहे की कुठलाही व्यक्ती त्याला हलू शकत नाही. पण याच्यामध्ये आपण पाहिलं गेलं पाहिजे की सातत्याने काही घटना घडून आणल्या जातात. जसं आता तुम्ही काही लोकांनी सांगितलं की महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा आमच्याकडं पुतळा करतो. आता पुतळ्यांची निर्मिती कशा करता आपण करतो की तो विचार असतो. या महामानवांनी महाराष्ट्र देश घडवला आहे आणि आपण महाराष्ट्रातली जनता एवढी भाग्यवान आहे की आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, आपल्याकडे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होऊन गेले, आपल्याकडेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले, म्हणजे आपल्या भूमीतले होऊन गेले महाराष्ट्रातल्या. म्हणजे ही जी काय होते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, वीर लहुजी वस्ताद साळवे असतील, ही सगळी लोक आपल्याकडे होऊन गेली. पण आमचा प्रयत्न आहे की नगर शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. आता हे मागं सुरेश भाऊ बनसोडे बसलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं तिथं उद्घाटन झालं. म्हणजे आजपर्यंत तुम्हाला सांगतो एवढा मोठा ज्यावेळेस कार्यक्रम त्या ठिकाणी झाला, एक त्या कृती त्या समितीचे प्रमुख ते होते, आतीदादा आलते, तुम्ही पाहिलं नाही मला माहिती नाही, पण फार प्रचंड मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि त्याच दिवशी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याचं देखील अनावरण त्या ठिकाणी करण्यात आलं. तर आज देशाच्या पंतप्रधान पदापासून तर राष्ट्रपती पदांपर्यंत महिला पोहोचल्या. याचं कारण काय? आज हे फक्त सावित्रीबाई फुलेंचे विचार होते आणि म्हणून या महिलांचा विचार या पुतळ्यांच्या माध्यमातून नवीन पिढीला प्रेरणादायी ठरत असतो. म्हणून आज आमच्याकडं अहिल्यानगर शहरामध्ये कपिलजी आज महात्मा ज्योतिबा फुलेंचा अगदी तुम्हाला सांगतो उगा एवढा एवढा 2 फुटी पुतळा, अर्धा कृती पुतळा होता, सावित्रीबाई फुलेंचा तर नव्हताच. पण आम्ही निर्णय घेतला की एकत्र दोन्ही पुतळे पूर्णकृती करायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक छोटा पुतळा होता, अर्धा कृती म्हणजे छोटा पुतळा होता. म्हणून हे आमचा सर्वांचा प्रयत्न होता की हे पुतळे पूर्णकृती राहिले पाहिजे. आणि आता लवकरच छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं देखील स्मारक काही दिवसांमध्ये त्याचाही उद्घाटन लोकार्पण सोहळा होणार आहे. म्हणून हे सगळे विचार आपल्या पुढं घेऊन जाण्याकरता या अजितदादांच्या माध्यमातून आपल्याला प्रयत्न करावा लागतात. तिथपर्यंत वारंवार कसं असतं, एकदा सांगितलं की झालं असंही नसतं, प्रत्येक गोष्टीला सातत्य ठेवावं लागतं, प्रयत्न ठेवावं लागतात आणि म्हणून ते सातत्य ठेवून आपल्या सर्वांना काम करावं लागतं. संघटना हा विचार फार महत्त्वाचा असतो. आम्ही पाहिलं की काही संघटनेमध्ये आम्ही पण युवकमध्ये बरोबर काम केलेलं आहे आणि त्याच्यातनं जसं आज यांना फादर बॉडीची अध्यक्षपद जबाबदारी, त्यावेळेस मलाही नगरची जबाबदारी त्यावेळेस मिळाली आणि त्याच्यातनं संघटना उभी केली. आमच्याकडे तर काही काही पदाधिकारी शाखेच्या प्रमुख होते, पण आज ते शाखा प्रमुख होऊन महानगरपालिकेमध्ये 2 वेळा नगरसेवक झाले. म्हणजे हे संघटना फार महत्त्वाची असते, म्हणजे कुठलीही संघटना असो, त्या संघटनेमध्ये आपण जर चिकाटी जिद्द ठेवली तर निश्चित रूपाने संधी मिळण्याकरता चांगली मदत होत असते. आणि म्हणून आज अजितदादांसारखं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे, त्याचा उपयोग, त्याचा फायदा सर्वसामान्यांपर्यंत करून घेण्याकरता सातत्याने काही ना काही कॉन्ट्रोवर्शियल घटना घडत असतात. आता इथे आपण पाहिलं काहीतरी त्या अधिकाऱ्याला फोन लावला, आता ते फोन लावाच लागत असतो. आता एखाद्याला माहिती, आता आपल्याला काय माहिती कोणी, आता मला समजा फोन आला, आपल्याला काय माहिती कोणाचा फोन आहे, आपण उचलतो, आपण त्याला सांगतो कोण बोलतं काय बोलतं, हे काही म्हणजे असं काही वेगळं सांगितलं असं नाही. त्यामुळं हे सगळं करत असताना आपल्याला सातत्य ठेवावं लागतं. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं शेवटी राजकीय प्रतिमा म्हटलं तर त्याला काम करत असताना तो सरळ मनाने काम करत असतो, पण अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये सुद्धा बरेच लोक असतात. त्यामुळे हे सगळं चालूच राहणार आहे. पण त्याच्यामध्ये आपण सक्षमपणे आपली बाजू मांडणं, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडून घेणं हे आपल्याला करणं हे सातत्य ठेवून करावं लागतं. म्हणून आपण पाहतो की उद्या सुद्धा अशी अनेक आव्हानं हे आपल्यालाच येतं असं नाही, प्रत्येक पक्षामध्ये घडत असतं. जे काहीच करत नाही त्याला काहीच घडू शकत नाही, पण जे करतात म्हणल्यावर काही ना काही घडत राहणार. त्यामुळे आपण सर्वांनी सतर्क राहणे आणि काम करत राहणे एवढी मात्र भूमिका आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये देखील आपण सर्वांनी एक विचारानं काम करावं आणि आपल्याला चांगल्या पद्धतीनं यश कसं मिळता येईल, चांगल्या पद्धतीने काही काही आपल्या लोकांच्या अंगावर गुलाल पडला पाहिजे याच्याकरता जरा तुम्ही चांगली चांगली तयारी करा. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला लढू दिलं जात नाही, इथे तुमचं हे नाही तुमचं ते नाही, असंही बऱ्याच वेळा झालेलं आहे. शिंदे साहेब लय वेळा, फार वेळ झालेला आहे. मग आता जरा थोडी वाट मोकळी झालेली आहे, त्यामुळे तुम्ही त्या वाटेप्रमाणे जरा तुम्ही सगळेजण ताकद लावा. जिथं गाडी अडचण असेल तर हे सगळे लोक आहेतच, मी काय फार काय सांगावं अशातला भाग नाही, हे सगळे सगळे हुशार लोक आहेत, त्यामुळे हे सगळं करतील आणि हे जे काही मार्गदर्शन करतील तर आम्ही त्याच्याबरोबर निश्चित रूपाने राहू, एवढे खात्री विश्वास या ठिकाणी देतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आला, आमचं स्वागत केलं त्याबद्दल आपले सर्वांचे अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
महाविकास आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष महायुतीमध्येच, तर त्यात शिवसेना भाजपच्या आमदारांपेक्षा आपलं हिंदुत्व अधिक कडवं दिसतंय, अधिक प्रखर दिसतंय आणि एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून केवळ जिल्ह्यातच नव्हे राज्यात आपली एक वेगळी ओळख निर्माण झाली.
महायुती.
हे कडवं हिंदुत्वाचं कारण अनेकांना म्हणजे
नाही, काय होतं, ज्या ज्या ठिकाणी अशा काही घटना घडतात तर जिथं अन्याय होतो काय होतं तर तिथं त्या पद्धतीने त्याला उत्तर देणं गरजेचं असतं. जर त्याला उत्तर दिलं नाही तर तो वाढत जातो. तशा घटना आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये घडत आहेत, तर तिथं त्या ठिकाणी ते लोक हाताळत आहेत, ते हाताळणं गरजेचं आहे.
म्हणजे हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असं म्हणावं लागेल.
नाही, जसं मी सांगितलं ना की राष्ट्रत्वाचा सुद्धा भाग आहे. राष्ट्रत्व काही लोक मानतच नाही. जसं आता परवा आपण पाहिलं, श्रीनगरमध्ये असा स्तंभ होता, तो तोडला. आता जे प्रकाश आंबेडकर साहेब आहेत त्यावर त्यांनी किती कडवट प्रतिक्रिया दिली.
येस,
मग हे जी प्रक्रिया आहे काय आम्ही थोडी दिली, त्यांनी दिलेली आहे. तर ती घटना घडतात म्हणून द्यावं लागते ना, ते थोडी त्या विचाराचे.
ॲक्शनला रिॲक्शन.
हो, होणारच आहे ना आता.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.